हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजलेत आता साडेसात. तर कसे सगळे मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं. तर आज मी तुमच्यासोबत जे काही माझं रुटीन आहे सो ते शेअर करणार आहे. उठायला जरासा उशीर झाला आहे, म्हणजे मी काय पहिल्या पहिल्यापासूनच एवढी काही लवकर उठत नाही, पण मी तुमच्यासोबत आधी माझं रुटीन जे आहे ते शेअर पण केलं होतं. सहाव्या की सातव्या महिन्यातलं, I think सहाव्या महिन्यातलं केलं होतं. पण तेव्हाचं जे रुटीन आहे आणि आत्ताचे जे रुटीन त्यामध्ये पूर्ण असा बदल झाला आहे. कारण की तेव्हा तरी मी सगळे काही कामं जे आहे ते करत होते, बट आता ना नवव्या महिन्यामध्ये जास्त कंटाळा आल्यासारखं होतं, पाय वगैरे सुजलेत आणि माझ्यात खूप सारे बदल झाले जे की तुम्हाला आता दिसत आहेत. नवव्या महिन्यामध्ये खूप जास्त बदल होतात, जे की आपली डिलेवरीची डेट म्हणजे दिवस जवळ आलेले असतात आणि खूप थकवा आल्यासारखं होतं, म्हणजे काही काम करायची इच्छा पण होत नाही. सो त्यामुळं ना माझं सगळे जे काम आहेत ते लेट लेट असतात, म्हणजे असं सकाळी दहा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी आवरून मग दिवसभर आराम असं काहीच नसतं माझं. जे जसं होईल तसं होईल, एकदम रिलॅक्स हळूहळू आवरते मी. म्हणजे थोडंफार आवरलं की थोडंफार आराम, जास्त वेळ उभा राहून आवरत नाही. सो मी तेच तुमच्यासोबत आज माझं रुटीन शेअर करणार आहे. आत्ता उठले, ब्रश केला, त्यानंतर ना ड्रायफ्रूट्स घेतले. आता मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत जे रुटीन माझं शेअर केलं होतं तेव्हा ड्रायफ्रूट्सच्या बाबतीत पण कमेंट्स होत्या की जास्त काजू खाऊ नको, बदाम आणि मनुके वगैरे खा. तर आता तेच करते मी, ड्रायफ्रूट्स खाल्ले म्हणजे बदाम, काजू काही दोनच खाते आता मी, जास्त काही खात नाही. आणि मग मनुके वगैरे, त्याचबरोबर खजूर, ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या. अजून चहा प्यायचं बाकी आहे. सो व्लॉग हा पूर्ण पहा. त्याचबरोबर सगळ्यांचे प्रश्न आहेत की आता नववा महिना लागला आहे, मग मम्मीकडं तू गेली नाही का किंवा तू जाणार नाही आहे का? हो, तर मी ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसा वाटतोय काय. आजचं जे रुटीन आहे माझं ते रोजचं असेल असं पण नाही, कारण की प्रत्येक दिवस हे सारखे नसतात. शरीर जोपर्यंत <laughs> साथ देईल माझं तोपर्यंत माझे त्या पद्धतीने कामं असतात. आणि आता शौर्य वगैरे झोपलेला आहे अजून, तो काय अजून उठला नाही. मग आता त्याला उठवायचं आणि मग चहा वगैरे, त्याचा ब्रश झाला का मग चहा वगैरे प्यायचं. हे तर काही नसतं, त्यामुळं आमचं सकाळचं जे रुटीन आहे ते दोघांचंच चालू असतं. आणि हे येतात बारा वाजेपर्यंत, मग तोपर्यंत फक्त माझा स्वयंपाक झाला पाहिजे असं असतं, कारण की ते आल्यावरती मग जेवण वगैरे असतं, त्यामुळं मग आमचं थोडंसं रिलॅक्स चालतं. सो चला आता बाकीची जी कामं आहेत ते आवरते आणि ब्लॉग पण असेच पहा.
त्यानंतर ना मस्त असा चहा बनवला. चहा पिलं का मग दिवसाची सुरुवात छान झाल्यासारखं वाटतं. तसं उन्हाळ्यामध्ये जास्त चहा प्यावासा वाटत नाही, जास्त गरमी असते, बट थोडासा तरी घेतला की मग जरा बरं वाटतं आणि दिवसाची सुरुवात अशी मस्त झाल्यासारखी वाटते. चहा घेतला, त्याचबरोबर चहासाठी दूध तापवलं होतं. मग एक साईडला लगेच ग्लासमध्ये दूध घेतलं, जे की प्रोटीन पावडर त्यामध्ये मिक्स करून ठेवली. आता हे दूध मी काय लगेच पिणार नाहीये, बट तरी सुद्धा ना मिक्स करून ठेवली, कारण की दूध खूप जास्त गरम होतं. थोडंसं थंड होईपर्यंत मग म्हटलं बाकीची जी रात्रीची भांडी आहेत सो ती रॅकला मांडून घ्यावी. मग ती भांडी इथे मी मांडत होते. त्यानंतर ना ना दूध वगैरे घेतलं आणि घरातली बाकीची जी कामं आहेत ना झाडून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि मग मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवली, जे की नऊ ते सव्वा नऊच्या आसपास मी बनवली होती. रात्रीच भिजायला टाकली. मग मस्त आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडते. मग दोघांना मस्त आम्ही इथे खिचडी एन्जॉय केली.
तर आता वाजले सकाळचे दहा. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा झाली आणि त्यानंतर मग आता स्वयंपाकाच्या तयारीला लागायचे. बघूयात काय भाजी करायची तेच चाललंय. तर गवारीच्या शेंगा आणि सोबतच शेवग्याच्या शेंगा पण आहे. मग बघूया दोन्हीतून काहीतरी बनवायचं आहे.
तर जेवणामध्ये ना आज मी बनवणार होते शेवग्याच्या शेंगा. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. इथे मी भाजलेलं खोबरं घेतले, अद्रक लसूण कोथिंबीर आणि भाजलेला कांदा घेतलाय, एवढंसच घेतलंय, बाकी दुसरं काहीच घेतलेलं नाहीये. सो हे मी भाजून मस्त असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि शेवग्याच्या शेंगा थोडीशी हळद आणि मीठ टाकून मी वाफाळून घेतल्या. जास्त शिजून काही घेतल्या नाही, थोड्याशा वाफाळून घेतल्या की जो आपण मसाला बनवणार आहे त्यामध्ये त्या मस्त त्याचा एक फ्लेवर येतो, त्यामुळे मग मी थोड्याशाच वाफाळून घेते. तेलामध्ये जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये जो मसाल्याचं वाटण बनवलं होतं सो ते टाकून घेतलं. ते टाकल्याच्या नंतर ते मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तर मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता तुम्ही पाहताय मस्त असं तेल सुटलंय. त्यानंतर ना त्यामध्ये मीडियम साईजवाला टोमॅटो कट करून टाकला. हा ऑप्शनल आहे, बट टोमॅटो जर कट करून टाकला तर भाजीची टेस्ट एक नंबर लागते. सो तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा. मस्त टोमॅटो त्यामध्ये दोन तीन मिनिटं फ्राय झाला, मऊ होईपर्यंत फ्राय करून घेतला. त्यानंतर ना जे मिक्सरचं भांडं होतं त्यातच थोडंसंच पाणी टाकून मग ते धुवून यामध्ये मिक्स केलं आणि हे हे पण पाच ते सहा मिनिटं परतून घेतलं. परतून घेतल्याच्या नंतर ना मग त्यामध्ये सुके मसाले ॲड केले, जे की थोडीशीच हळद टाकलेली आहे मी. आधी शेंग शेंगा शिजवताना टाकली होती, त्यामुळे इथे थोडीशीच हळद, गरम मसाला, मिरची पावडर, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला अशा सगळ्या काही मसाले मी मिक्स केले. तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, म्हणजे जसे तुम्ही तिखट खाता त्यानुसार. आम्ही जास्त काही तिखट खात नाही म्हणून मी थोडंसंच तिखट वापरलेलं आहे.
मसाले यामध्ये मस्त असे परतून घेतले आणि याला पण मस्त तेल सुटेपर्यंत परतून दिलं. तेल सुटेपर्यंत परतून दिलं. त्यानंतर मग त्यामध्ये ज्या शेंगा होत्या सो त्या टाकल्या. आणि कधीही भाजीमध्ये शेवग्याच्या शेंगाच्या भाजीमध्ये कधीही गरम पाणी ॲड करा, भाजी एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी इथे शिजलेली आहे. त्यानंतर न वरती त्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर ॲड केली आणि भाजी रेडी आहे. सो मस्त असा वास येत होता. तुम्हाला भाजी कशी वाटली ते सुद्धा कॉमेंट करा आणि तुम्ही कशी करता ते सुद्धा मला तुम्ही सांगा. अशी एकदा भाजी नक्की ट्राय करा, खूप छान होते. दिसतानीच एवढी सुंदर दिसतीये, मस्त टेस्टी वाटते ना. सो खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर आज ना स्वयंपाकाला मला जरासा उशीर झाला होता, कारण की जी कामं असतात ना माझी ती एकामागे एक मी लगेच करत नाही. थोडीशी भाजी झाली की थोडा वेळ बसणार, कारण की खूप जास्त कमराला कळ लागते. असं नाही की मी आता वरतीच किचनवरती स्वयंपाक करेल. कधी कधी माझं जर जास्तच दुखायला लागलं तर मग मी खाली गॅस घेते आणि मग खाली स्वयंपाक करते. बट आज ना मला चपात्या बनवायच्या नव्हत्या, तशा चपात्याच आवडतात आम्हाला, पण आज मी बनवणार होते बाजरीची भाकरी. मग मस्त अशी बाजरीची भाकरी बनवली. आणि सगळ्यांचे प्रश्न होते की तू माहेरी का नाही गेली, म्हणजे आता नववा स्टार्ट झालाय, मम्मी ते तर सगळे बोलतात मग का नाही गेली. बट मी जर गेले ना तर मग यांच्या जेवणाचं काय होणार, म्हणजे हे एवढे दिवस कुठे जेवणार. त्यामुळे मग मी म्हटलं की चला आपले पण थोडीफार हालचाल होती आणि एकतर मम्मीकडे गेलं तर मग काहीच काम सुधारणार नाही, म्हणजे मी काही कामच करणार नाही. आईकडे गेलं की असंच होतं. त्यामुळं मग मस्त इथं थोडंसं काम पण होतंय, हालचाल पण होतीये.
तर स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर ना धुणं धुतलं आणि मग जेवण केलं. तर जेवण एकदम मस्त झालं होतं, कारण की भाजी ना एकदम अशी छान झाली होती. सो तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की सांगा, तुम्ही सुद्धा ट्राय करा, मला तर खूप जास्त आवडली होती. मस्त असं जेवण झालं आणि आता थोडा वेळ बसले इथं बाहेर गॅलरीमध्ये, कारण की ना माझ्या पायाला खूप जास्त सूज आली आहे. मग म्हटलं थोडंसं ना मिठाच्या कोमट पाण्यामध्ये पाय जरा वेळ ठेवले ना की मग जरा सूज कमी होईल, त्यासाठी खूप जास्त सुजलेत, जसं की मी तुम्हाला दाखवतेच. म्हणजे नवव्या महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत, पण तरीसुद्धा जास्त जर सूज आली की मग दुखतात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळं मग म्हटलं चला थोडासा वेळ आहे तर मग थोडंसं रिलॅक्स पण वाटेल, पाय असं थोडंसं गरम पाण्यामध्ये ठेवलं तर. इथे मी बाहेर बसली गॅलरीमध्ये. हा शौर्याचा जो आहे तो पिलो आहे आणि जो की तुम्ही पाहिला असेल कदाचित, मी आधी खूपदा खूप दिवसापूर्वी त्याचं प्रमोशन केलं होतं. सो ह्यो मी काल धुतला होता, पण अजून थोडा थोडासा ओला आहे आणि मग त्यामुळे तो इथं ठेवला आहे. सकाळी इकडं खूप जास्त ऊन असतं, मग तो मस्त असं सुकतो.
आणि हा खूप छान आहे, म्हणजे ना त्याला असं वॉश वगैरे करू शकतो आपण. बस अजून थोडासा ना ओला आहे, त्यामुळे मग मी तो इथेच ठेवला आहे. म्हटलं इथे मस्त असं सुकेल. आणि कपडे वगैरे जे आहेत ना ते पण इथेच मी टाकते आता सुकायला. ती त्या म्हणजे त्या दरवाजाला तिकडच्या साईडने टाकत नाही, इथंच टाकते. सकाळी काय होतं उन्हाळ्यामध्ये ना ह्या इकडे जास्त ऊन असतं आणि मग सकाळी लवकर असे कपडे सुकतात पण. सो चला आता कोमट पाणी मी करून ठेवले, म्हटलं चला थोड्या वेळ कोमट पाण्यामध्ये जरा रिलॅक्स फील होईल आणि पाय पण जास्त दुखत आहेत, मग म्हटलं थोडंसं बरं पण वाटेल.
पाय ना आता एवढ्यामध्ये एवढे सुजायला लागलेत ना, तुम्ही पाहताय मी पट्ट्या पण काढून ठेवल्यात आणि जोडवे ना ते थोडेसे ॲडजस्टेबल आहेत, मग ते थोडेसे ना खालून थोडेसे सैल केले. पहिले जे माझे जोडवे होते ते सैल करता येत नव्हते, पण आता हे येतात करतात, त्यामुळे मग हे मी काढून नाही ठेवले, हे तसेच ठेवले. म्हटलं थोडा वेळ ना कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून थोड्या वेळ ती पाण्यामध्ये असं पाय सोडून बसलं की मग जरा रिलॅक्स फील होतं. त्यानंतर ना ना मस्त हे दुपारी लस्सी घेऊन आले, जे की सौ शौर्यला नव्हती खायची, मग तो म्हटला मला आईस्क्रीम आला, त्याला आईस्क्रीम आणली आणि मस्त आम्ही तिघांनी लस्सी आणि आईस्क्रीम एन्जॉय केली. तर चला ह्या ब्लॉगचा पण इथंच एंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.